काळे गॉगल घातलेले सिक्युरिटी गार्ड्स तुम्ही नक्की पाहिले असतील, पण जर मी तुम्हाला सांगितलं ही फक्त फॅशन नाही तर त्यांचं गुप्त शस्त्र आहे तर? हो, सिक्युरिटी गार्ड्स गॉगल फक्त उन्हापासून डोळ्यांचं संरक्षण करण्यासाठी नाही वापरत, तर ते एक महत्त्वाचं साधन आहे. मोठमोठ्या लोकांबरोबर जे त्यांचे सिक्युरिटी गार्ड्स असतात त्यांना गर्दी आणि गोंधळासोबतच अनेक संभाव्य धोक्यांचा सामना करावा लागू शकतो. गार्ड्सचे डोळे आजूबाजूला फिरतात, प्रत्येक चेहरा, प्रत्येक हालचाली स्कॅन करतात आणि हे त्यांना सावधपणे करणं आवश्यक असतं. त्यासाठी काळे गॉगल्स त्यांना उपयोगी पडतात. गॉगलमुळे ते संशय निर्माण न करता निरीक्षण करू शकतात. अचानक कोणी बंदुकीने फायरिंग सुरू केले किंवा ज्वालाग्रही पदार्थाचा स्फोट केला तर आपसुकच आपले डोळे मिटले जातात. परंतु अशा वेळी गॉगल एक ढाल म्हणून काम करतात. हे केवळ दृष्टीबद्दल नाही तर अंतर्दृष्टीबद्दल आहे. देहबोली वाचण्यासाठी त्यांना विशिष्ट प्रकारे प्रशिक्षित केले जाते. यामुळे गॉगलच्या मदतीने त्यांना संशयितांना शोधणे सोपे जाते. कदाचित भविष्यात जेम्स बॉन्ड स्टाईलमधल्या गॉगल्समुळे त्यांचं काम सोपंही होऊ शकतं, पण तोपर्यंत पुढच्या वेळी तुम्ही त्यांना काळ्या गॉगलमध्ये पाहिलं तर ते फक्त फॅशनसाठी नाही तर सिक्युरिटीसाठी आहेत हे लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि फॉलो करा Jabari Khabari.